सर्वांचे आपण राजीनामे घ्या आणि नवीन रक्ताला, नवीन तरुणांना संधी द्या. अगदी फ्रंटलचे सगळे अध्यक्षपासून तर संपूर्ण प्रदेशाध्यक्षपासून सर्वांची नवीन निवड करा.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील अजित पवारांच्या बंडानंतरच्या पहिल्याच मोठ्या निवडणुकीत अर्थात लोकसभेला महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं जोरदार मुसंडी मारली होती. यामुळे शरद पवारांच्या पक्षाचा आत्मविश्वास चांगलाच वाढला. पण विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं धडाकेबाज कामगिरी करत शरद पवारांच्या पक्षाला जोरका झटका दिला. या निराशाजनक कामगिरीनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात बदलाचं वारं वाहू लागलंय. काही पदाधिकाऱ्यांनी मराठा व्यतिरिक्त आणि कार्यकर्त्यांना वेळ देणारा प्रदेशाध्यक्ष असावा अशी मागणी लावून धरली आहे. प्रदेशाध्यक्षच नाही तर सगळ्याच प्रमुख पदांवर बदल करण्यात यावं अशी संतप्त भावनाही व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक गुरुवारी मुंबईत बोलावण्यात आली होती. ही बैठक चांगलीच वादळी ठरली. बैठकीत जयंत पाटलांनाच टार्गेट करत नव्या नेतृत्वाला संधी द्या अशी मागणी उचलून धरण्यात आली. यानंतर जयंत पाटलांनीही पक्षांतर्गत विरोधकांना धारेवर धरलं. पक्षानं रोहित पवार आणि रोहित पाटलांवर मोठी जबाबदारी देण्यात यावी अशी मागणी केल्याचीही चर्चा आहे. पण यानंतर प्रदेशाध्यक्ष बदलण्याची मागणी करणाऱ्या विरोधकांना खुलं आव्हानही देत पुढच्या 2 दिवसात प्रत्येकानं आपल्या वॉर्डात पक्षाला किती मतं दिली त्याचा डेटा द्यावा, 8 दिवसात स्वतःहून काय काम केलं याची सविस्तर माहिती द्या, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला होतो. एखादं पद चालवणं काही सोपं काम नसून सगळ्यांना एकत्र घेत काम करावं लागतं. जोरदार भाषण करून उपयोग नाही. डोकं शांत ठेवून आक्रमकसह शांत कार्यकर्त्यांनाही एक करायचं असतं. मी एकटा किती वेळ काम करायचं? 8 दिवसांचा वेळ द्या, स्वतःहून प्रदेशाध्यक्षपद सोडतो असंही पाटील यांनी कार्यकर्त्यांना खडसावलंय. त्यामुळे sharad pawar यांच्या समोरच हा राडा झाल्यानं sharad pawar आगामी काळात काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.